मी प्रशांत सूर्यवंशी, सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. आज आम्ही सन्माननीय जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी सांजा ग्रामस्थांनी भव्यदिव्य अशी ट्रॅक्टरची रॅली काढलेली आहे जिल्हाधिकारी ऑफिसला आणि आम्ही त्याच्यामार्फत जिल्हाधिकारी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की आम्ही 20 तारखेला जो मुंबई दौरा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारीनिशी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव एकजुटीने आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहोत आणि त्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. ज्याप्रमाणे जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता सगळ्याला एक व्हायचं आहे आणि आपल्याला ही शेवटची संधी आहे आणि त्यासाठी आम्ही एक होणार आहोत. त्याप्रमाणे पाटलांनी आम्हाला आमच्या सर्व मराठा नेत्यांना, जे की आजपर्यंत त्यांनी मराठा समाजाकडे दुर्लक्ष केले, त्यांना देखील आवाहन केलं आहे, तुम्हाला ही शेवटची संधी आहे, तुम्ही आमच्या रॅली सहभागी व्हा, गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आमच्यासोबत या, अन्यथा इथून पुढे तुम्हाला आम्ही आमच्या दारात देखील उभा करून देणार नाहो, आमचे जे प्रस्थापित मराठे आहेत त्यांना.